असं आव्हान खाण्याचं असलं तर पाणी पाहिजे. एवढासा आव्हान अख्ख्या दाढीला पुरेल मोठ्या ताडच्याला, एवढा घट आहे. हा?
आवना.
एवढा आव्हान,
अरे आवना पुरावी.
एवढा आव्हान का आणलं तो? यंदा आम्ही विकत आणला होता बियाणा, तर हिने एवढा पेरलं बघा किती. दुपारी आम्ही बनवू आज, नवा करायचा आहे. पाऊस त्या साईडने गेला. या बाजूला आता भाजी कटिंग करून झाली आणि इकडे घातली पण आहे भाजी बघा. आजचा नवा या वर्षीचा दालच्या भाजीचा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवस आपले मित्र आलेले गावी. अवी आज फायनली चाललाय त्याच्या गावी. दुपारच्या वेळात तिसरा दिवस आहे. आम्ही दोन दिवसात खूप मजा केली, गाव फिरलो, आमच्या इकडे एक धरणावर पोहायला गेलो. त्यानंतर मग काल रात्री आम्ही जेवणासाठी बाहेर मेशवीला पण गेलो होतो संध्याकाळी. रात्री यायला उशीर झाला, खेकडे पकडले, पण त्या खेकड्यांचा रस्सा आज नाही केला कारण की आज उपवास आहे. तर मग अवी म्हटलं ठीक आहे तू नंतर बनव. तर आज त्याला म्हटलं थांब, पण तो थांबत नाही कारण की कामं प्रत्येकाचे आहेत आणि इथे पण आलेला त्याचं पण घरी काहीतरी काम आहे. तर असा ओव्हरऑल छान आमचा एकत्र गेट टुगेदर आणि आमचं गावाला फिरणं झालं. आजचा व्हिडिओ खास असणार आहे तो म्हणजे त्यांना सोडायला चाललो मी आता खारी गावी. तिथून ते केळशीत जाणार आहेत, कारण केळशी पूर्ण फेरा अशी गाडी घेऊन जावं लागते, खूप लांब पडतं. मग ते खारीतनं जाणार आहेत, खारी गावातनं होडीवरून केळशी, केळशीतनं मग दापोली, दापोलीतनं मग तो संगमेश्वर जाईल. तर असा प्रवास त्याचा असणार आहे, पण त्याला रात्र होणार आहे घरी जायला.
नमस्कार. चला, मजा आली दोन दिवस
दोन तीन दिवस छान वाटलं.
चला,
मजा केली,
हो, इकडे अभि पण दोन दिवस राहिलो, तिसरा दिवस चालला, मजा वाटली.
धमाल आली.
मजा आली.
हो,
थोडं काम आहे
हम्म,
म्हणजे काय जास्त फिरलो नाही, निवांत मध्ये इकडे तिकडे फिरलो.
म्हणून.
तसंच पाहिजे रे, एकदम पण प्लॅन करून असं काय नाही.
हा, प्लॅन नाही ऍक्च्युली. अशा ट्रिप आम्ही सध्या करतोय
हां,
हम्म.
की प्लॅन नाही करायचं, जायचं, पण तिथे ऑन the spot जे काय मजा करता येईल ती करायची.
आणि हम्म करायचे.
असं.
आम्ही ह्याला सोडायला चाललो आता, नंतर शेतावर जाऊ. आई तिकडे शेतावर गेले, त्यांना म्हटलं शेतावर जाऊया, पण थोडं लेट झालं घरात निघायला, सव्वा बारा झाले.
हम्म, शेतावर गेलो. टायमिंग मॅच नाही होणार आपला.
त्याला दोनची गाडी पकडायची केळशीतनं, आणि ती गाडी कट टू कट तुला मिळेल आता अशी पण.
हम्म. केळशीवरून आहे ना, चल बघूया.
हम्म, कारण इथून तुम्हाला परत भिंगारीवर चालत जायला लागेल. हो दादा, भिंगारी चालत.
हम्म.
माहिती आहे, पंधरा मिनिटं.
<laughs> आज चांगलं आहे वातावरण, जरा थोडंसं आज ढगाळ वातावरण नाही आहे, ऊन आहे, मध्ये जसे ढग येतात, पण छान आहे वातावरण.
ऊन आहे.
अवीला इकडे वांगी आवडलीत.
अरे मस्त वांगी काल भाजून खाल्ली ना.
हम्म, आई म्हटलं दोन तरी दे. अवी घेतले दोन वांगी आहेत ना, चौदा वांगी आहेत.
एका वांग्याला चौदा वांगी आहेत, कमी नव्हे चौदा.
हा, आणि आम्ही केळशीत ना याच्या हित्याच्या घरून आहे ना, ते कांद्याची पातीसारखे आहे ना एक फुलं असतात मस्त, तर ती एक्स्ट्रा आणली होती. तो अवी म्हटलं मला न्यायची, त्यातली एक ती काढ ना इकडची पिशवीत टाकतात. ती फुलं मस्त येतात त्याला, गुलाब एकदम, आणि वाढतात ती नंतर.
त्याला मस्त फुलं येतात. राहील का ते संध्याकाळपर्यंत?
हो, आरामात राहील ते, कांद्यावर आहे ते, मजबूत आहे.
हो, ठीक आहे.
लावणी उरकली हो ते सगळ्यांची. आमची थोडीशी नाचणी बाकी आहे, ते शेतावरच जाऊ आम्ही नंतर. आणि नंतर मग तुम्हाला तिकडचे पण नजारे बघायला मिळतील. तुम्हाला हे गावचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला गावचे व्हिडिओ कुठले कुठले बघायला आवडतील ते पण सांगा कमेंट करून. आणि चॅनलवरती नवीन असेल ना कोण, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेच व्हिडिओमध्ये मी तर बोलतच नाही आता, सबस्क्राईब करा, तर सबस्क्राईब करा प्लीज. ओके, झाली लावणी? कधी काल लावले ना? ना बाईकवरती घेऊन जाऊया ना सोडायला. गावातनं बाहेर पडल्यानंतरचा नजारा रस्त्यावरती. आमचे मित्र इकडे या साईडला कुठे गेले भेटतच नाही. रोडवर आले आणि गायब झाले. कुठे जाऊन आलो मी?
अरे मोर दिसला तुमचा, पाळलेला मोर.
भेटला का व्हिडिओमध्ये?
हा भेटला भेटला, भारी आहे.
भेटला का बा व्हिडिओमध्ये? हा
त्याने आम्हाला दर्शन दिलं.
हो ना,
गावान गावाने पाळलेला मोर
गावाने पाळलेलं.
गावाने पाडले, सगळीकडे असतो, गावात फिरतो.
सगळीकडे गावात
नाही जात, तिकडेच असतो.
गावातच फिरवते का एरिया.
इकडे झाडे जास्त ना, इकडेच फिरतो या साईडला.
अच्छा अच्छा.
थोडे झाडा बिडा असतो इकडे.
हा
ओपन आहे म्हणजे तो नॅचरल राहतो तो, म्हणजे असं नाही पाळल्या म्हणजे नॅचरल राहतो तो, असं कोणाच्या घरी राहत नाही तो.
मी काय घाबरत नाही तो आता नॅचरली. हो पाळला सगळीकडे गाव त्याचंच आहे.
हम्म, गाव तसंच आहे.
मस्त.
दोन दिवस फिरलो इकडे तिकडे, आता कामं आणि नंतर निघायचं पण आहे. जास्त थांबणार नाही कारण गावावरून फक्त एक चार पाच दिवसासाठी आलेलो आहे मी. नंतर
मला पण काम आहेत, लाद्यांचं काम आहे, ते मेस्त्री जाऊन बघायचं आता.
हां हम्म
चला.
मला पण काम आहे.
कामं कामं सगळ्यांना असतात.
हो हो हो.
आमचं प्लास्टर चालू झालं.
चला, इथून नाही दिसणार ती आई तिकडे मला वाटतं खाली आहे.
चला.
नमा बरं आहे ना? झाले दोन तीन दिवस.
काय बोलतोय?
हो, कुठं आहे?
मी केळशात आलोय.
हा बरं आहेत ना?
हो.
त्यांना थोडं चालू तिकडे भिंगारून इथं होडी नाही ना कशी जायला. आमचे मामा इकडे आव्हान करतायत. ही काय झालं माहिती का, पाऊस थांबला ना त्यामुळे इकडे आता ही शेती राहिली भाटघाल, तिथे पाणी नाही. मग जोपर्यंत पाऊस पडत नाही ना प्रॉपर तोपर्यंत लावू शकत नाही आता. तर हा रस्ता सरळ असा साखरीत जातो. आम्ही काल वेशवी वगैरे गेलेलो तेव्हा दाखवलं आहे ना तिकडे, इकडूनच गेलेलो.
कोण गेलेलो, भयंकर रस्ता आहे.
हा, आणि हा कोस्टल रूट आहे, रस्ता छान आहे, फक्त रात्रीच्या वेळेस इकडे गाड्यांचं काय नसतं वाहतूक.
हे ऍक्च्युली साक्री ते मला वाटतं कायच नाही, गावच नाही.
वेळाच मध्ये गावच नाही.
दहा एक किलोमीटर आहे.
हा, आणि रात्रीच्या गाडीचा का बंद झाली ते प्रॉब्लेम होणार, पण रस्ता छान आहे. तर आम्ही आता आलोय हुल्याचा वाडा बोलतात. हुल्यांचा इथे वाडा पूर्वी होता, आता तो तुटलाय. इथून हे लोक चालत असे जातील इकडून बंदरातनं. होडी तिथे पुढे लागते, पण परिसर बघण्यासारखा आहे तिकडे, छान वाटतं. आणि समोर केळशी आहे, तिकडे त्यांना जायचं आहे. तर मग होडीवाल्याला फोन केलाय, होडीवाला येईल, मग ते जातील तिथून चालत चालत पुढे.
हम्म ओके.
चला
बाय बाय, लवकरच भेटूया, मुंबईत वगैरे भेटूया आता.
भेटू लवकरच.
मुंबईत आता भेटतो म्हणून डायरेक्ट गणपतीला.
हम्म. हां
गणपतीला माझी फेरी होणार आहे यावेळेस, आठवणी नाही.
हा ये ये गणपतीला.
सासरवाडीला येणार.
मला तो शॉर्टकट बघायचा आहे कसा आहे.
हम्म. ये ये वेळवीतला.
हा.
हे आहे सुंदर खारीगाव. इकडेच आम्ही एक टायमाला शेती लावायला पण आलेलो आणि इकडे सोडलं आहे ना मित्रांनो, मामाच्या घरी जाऊन येतो जरा. मामाच्या घरावरती नवीन बांधले ते आता. मामी किंवा आजी घरी असेल. मामाने जाताना फोन दिला मला, ते घेऊन जा म्हटलं घेऊन. मामाकडे गेलो होतो, मामाच्या घरी आजी भेटली, मामी भेटली, जेवत होते ते. नंतर मी निघालो इथून, मी फोन दिला मामाने दिलेला तो. आणि आता नि आलोय पुन्हा आमच्या गावामध्ये. गावात जायच्या अगोदरचा हा रस्ता गाडी इथे लावले आणि आमच्या शेतात जायचा हा रस्ता आहे. आई आणि अण्णा तिकडेच गेलेत, जॉईन होय त्यांना. आमची शेती उरकत आली तशी, जास्त काय नाही, शेवटच्या टप्प्यातली शेती आहे. तुम्हाला त्यानिमित्ताने शेत दाखवतो. मागच्या वेळेस पेरणीच्या टायमाला आलो तेव्हा शेत कसं होतं आणि आता कसं काय काय जगलंय ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि आमची शाळा, शाळेमध्ये सध्या मुलं आहेत. दुपारची आता सुट्टी होईल एक वाजता आणि मुलं जेवायला जातील. आमचे लहानपणीचे दिवस, दुपारी शाळा सुटली की जेवायला घरी जायचं, अर्धा तास सुट्टी असते, परत यायचं. तर गावच्या शाळा आहेत ना ह्या भरपूर टाईम असतात दिवसभर, म्हणजे दहा ते पाच विचार करा. तर असा रस्ता आहे, कुठल्या साईडला आहे काय माहिती, खालच्या साईडला का इकडे आहे, इथेच असेल बहुतेक. गवत वाढले खूप, नाचणी लावून झाले वाटतं. इथे कसं माहिती आहे, चोंड्याला पाणी लागतं तरच, पाणी असेल तरच लावता येईल, नाही तर नाही. खूप वारा सुटलाय. <clears throat> एवढीच राहिले ना, काहीच पाणी नाही तो. इकडे आव्हान खानाची सुरुवात, शेवटची दाट राहिली आमची या वर्षीची. आणि आमची ही खार लावून झाले बघा, हे शेत आमचंच आहे. ह्यांचं अरे ह्यांचा पण राहिलाय. मग काय करताय वहिनी, काय बाकी होता? हा हा म्हणजे रस्ता बंद आजपास ना. हे नाचणी लावले
जाऊ दे.
आणि इकडे पण नाचणी आपली झालेली, ही अगोदर लावले त्यामुळे वरती वरती आली त्याचं. आणि तुम्हाला दाखवतो इकडे काकडी लावली आहे, भेंडी जगलीत. ह्या वरे आहेत, वरीची झाड. त्यानंतर मग काकड्या ह्यावर्षी जास्त दिसत नाहीत, हे भोपळ आहे जास्त मोठे आहे ते. काकडी इथे लावलेत त्यांनी आईने इकडे. ही बाजरी आहे, अरे मला वाटलं हे आहे की काय, तू वरी आहे की काय, बाजरी आहे ते मामा म्हणलं तो बी. अच्छा बाजरी आहे, बाजरी लवकर होते मग. हा टोटल झाले त्यात. बाजरी पण होतं गावाला मग केल्यानंतर. तर चला आता पटकन ना जरा आव्हान खणून घेऊया. असं आव्हान खणायचं असलं तर पाणी पाहिजे.
खाली व्हायसाठी तर धुवून घेऊ.
असा हलकी आहे दाड,
हलकी आहे फुलूक.
मग एवढा घट किती पेरला असतो?
घट झाला तो.
एवढा घट आहे की विचारू नका. हा एवढासा आव्हान अख्ख्या दाढीला पुरेल मोठ्या दाढच्याला, एवढा घट आहे. हा
आव
एवढा आव्हान,
अरे आवना पुरावी.
एवढा आव्हान का आणलं तो? यंदा आम्ही विकत आणला होता बियाणा, तर हिने एवढा पेरलं बघा किती. हा
घट झाला,
कायचे काय घट झाला म्हणजे.
घट झाला.
दयाळ पक्षी आला यांच्या शेतामध्ये गेला. आमच्याकडे थोडंसं आव्हान होतं, आव्हान काढलंय. दुपारची वेळ झाली, आम्ही जाणार आहोत आता घरी, कारण की जास्त आव्हान करून पण फायदा नाही, कारण की पाऊस जर नाही आला तर तो सगळं आव्हान सुकून जाईल, म्हणून थोडं ठेवलंय.
वेचून कापली ना.
तर आत्ताच घरी जायच्या अगोदर पाऊस बघ कसा धरतो पण पडत नाही.
शेंडी काप, शेंड्या फुटल.
तर इकडे ना आईने यावेळेस भरपूर काय काय लावलं आहे, म्हणजे नाचणी भात तर असतो, त्यासोबत नवीन काय काय आहे.
शेंडा मोडू. गुंजाला फुल आहे.
गुंजवाले असतात की काकडे असतात? गुंजवाले नको. अरे फुलली पण
ही काकडी आहे.
ती घोसाली काहीतरी वेगळी आहे काहीतरी ती. तो काहीतरी फुललाय, तो काहीतरी घोसाली आहे.
अरे ती ही नाही, ही आपली काय गो ती कलिंगण.
हा दोडका
कलिंगड वाटलं का?
कलिंगा, कलिंगा आता ह्या टायमाला कुठं
हा कलिंगड आहे.
हो ती माडी मी आणली होती.
फुलली पण लगेच मध्ये.
हो तर रुपली होती ना.
हे बघ दारची भाजी मस्त झाली. तर ह्या भाजीची आपण तरी भाजी खाणार आहोत.
आ
जर नाही कापली ना त्याची खातील मध्ये. हे बघ पानातील वेस्टेज
हम्म
अशी कापली ना की परत तिला डवारते ना ते.
दवारत चांगलं
हम्म चांगली डवारते चांगली, आणखी तिला फांद्या फुटतात खालून.
खांद्या फुटतात.
बाकीचे पण आहेत ती काढते. झालं काय वहिनी,
सगळा
आज घुगऱ्या घाला संध्याकाळी.
घुगरे घाला मालवणीच्या.
हम्म तर इकडे बघा, ही एक टायमाची होल ना, ही एक टायमाला होल.
हो एक टायमाला होईल.
ही पूर्ण दारची भाजी ह्या टायमाला पावसात खायासारखी लय मस्त लागते. दुपारी आम्ही बनवू आहे, नवा करायचा आहे.
पाऊस
पाऊस त्या साईडने गेला तो एकाच ठिकाणी काही खोऱ्यात लागला तो पाऊस तिथे ते बघ. हा जिकडे लागतो तिकडे लागतो ह्या टायमाला पाऊस. हो तिथे लागला त्या कोपऱ्यात डोंगरावर. हा हा इकडे उजेड आहे पूर्ण, तिकडेच फक्त काळे लागला.
उजेड आहे.
हा लागणार तिकडे लागणार पाऊस. चिन्या जगल्या बघा. हम्म ह्याची भाजी होत असेल चिन्याच्या पानांची नाही? हे चिन्याची पानं ना तेरी सारखी दिसतात ते.
आणि ही पडवळ आहे. पडवळ बऱ्यापैकी मोठी होती, तिला ढाक चांगला लावला पाहिजे. आणि मागच्या वेळेस आम्ही आईने मी आलो ना, भात हे लावलेलं ना आम्ही पेरूचं झाड, हे बघा ढाक लावलेला. ही भाजी की आपल्याला न्यायची आहे दुपारच्या जेवणाला. आणि हा पेरूचा ढाक लावलेला ना आम्ही त्या टायमाला तो जगलाय का काय बघूया जरा. अरे ओला आहे, जगेल हा, हा जगणार आहे मग, ओला आहे तो, हो जगू शकता हा. आणि इकडे बघा करिंदाची वेल ना वरती मस्त गेले. आम्ही लावले मागच्या टायमाला पेरणीच्या टायमाला वरती चांगले गेले. आता इकडे पसरेल तो. इकडे चिन्या आहेत, करिंदे आहेत. त्या चिन्यांची भाजी करतात, ह्या पानांची भाजी होत असणार, कारण चिन्या चिन्या म्हणजे ते छोटे छोटे असतात बघा, आपण भाजीवाल्यांकडे असतात ते छोटे छोटे असे चिन्या बोलतात त्याला आमच्याकडे. चला आम्ही चाललोय घरी दुपारचा. कधी कधी शेतावरती डबा घेऊन येतो ना, कधी कधी जायचं घरी.
हो.
चला आता जाऊया घरी आणि दुपारच्या जेवणामध्ये भाजी करायची आम्हाला. आराम
आज गुरुवार.
गुरुवारचे कुठले पण घालायचे. हा ए गोटो गोलू मोलू
हां, कुठे गेलात जेवायला?
ए सार्थक किती सांग
सार्थक, किती वेळा सांग पटकन.
तिसरीला.
तिसरीला आहेस.
आणि मला विचार तो कुठे गेला पाचचा.
हा बाबा काय थांब, किती वेळा आहेस?
कितीला? पहिलीला. पहिलीला.
अच्छा, आणि गुरुजींचं नाव काय? हा, गुरुजींचं नाव काय?
गोरे सर. गोरे सर.
गोरे सर.
पण ती खालच्या साईडला दिसतच नव्हती, इकडे जास्त आहेत. ती जर नाही तोडली ना तर नवी चांगली धरत नाही. काढूया भाजीसाठी.
किती काढायचे आहेत?
किती हाताने ठेवून काय कशाला तिकडे ठेवू मग.
एक या वर्षीचा भेंडीचा नवा. लवकर एवढी भेंडी काय होत नाही. लवकर होण्याचं कारण आईने गिमातनच पेरलेली, म्हणजे मे महिन्यात, तर ती वाढली, लवकर भेंडी पण झाली. या टायमाला दालच्या भाजीमध्ये आपल्याला खायला मिळणार. darchi bhaji आणले तर होतात आता, हिला सुरुवात झाली व्हायला. एकदा कटिंग केली की सुरुवात होते पटापट. दोन भेंडी टाकूया आपण भाजीमध्ये आणि बाकी होत आहेत तिकडे. हे बघा भावंड आले फिरायला. सुरेश, दोन सुरेश आहेत ते डुप्लिकेट. या साईडला darchi bhaji कटिंग करून घेतो आम्ही. इकडे बघा darchi bhaji आणले. चवळीची पण काही पानं नाही काढलीत. भेंडी आहे, मिरची आहेत, कांदा. इकडे भाज्यांची नवा, आज भाजीचा नवा होणार आहे आमचा. दुपारच्या जेवणातली आज बेत आहे. या बाजूला आता भाजी कटिंग करून झाली आणि इकडे घातली पण आहे भाजी. बघा आजचा नवा या वर्षीचा दालच्या भाजीचा.
हम्म. रात्री
थोडी ठेवली असते मग जून झाली असती पाना.
हम्म ते नंतर मग फुटत कापली फुटतं चांगलं.
कवळी कवळी आहे. मला पावसामध्ये कवळी कवळी छान लागतात नाही भाजी.
हो.
आता गौरीलाही भाजी असते मेन म्हणजे खाली नैवेद्य दालच्या भाजीचा मान असतो आणि भाकरीचा.
जाऊन
त्यात मीठ टाकत नाही ना?
हा हो, ती अळणी असते, नंतर आपल्या बाहेर ते नंतर घेतात नैवेद्य देऊन झाल्यावर खायला नाही.
त्यात नाही, ती यांनी बघू झाली दारची भाजी. हं, काय काय
तर आता हे झाले पंधरा मिनिटात लगेच झाली.
झाली ते ते काय गरम तापली की.
हम्म, मीठ घातलंयस, कांद्याची फोडणी आणि लसणाची आणि तेल, बाकी काय नसतं.
हम्म, घातला. हं. काय नाही, भेंडी असली तर भेंडी टाकायची.
भेंडी टाकली त्यामध्ये, अजून चवळीची चवळीचं कोवळी पान आहे, भेंडीचं कोवळं पान आहे, भेंडी आहे थोडीशी, आणि त्यामध्ये
हम्म. चवळीचं पान आणि भेंडीचं पण पान घालतो. मिरची.
फक्त दारची भाजीची पण केली असती पण पानं कमी होती त्यावेळी, असे मिक्स केले एकदम, पण छान होती पण भाजी.
हा, म्हणून ते
आणि गावाला अशा पौष्टिक भाज्या खूप असतात खायला.
मस्त होतं.
आता भारगीची, तेरीची, त्यानंतर मग भरपूर काय असतात, अळूची वगैरे, टाकल्याची.
शेंगदा ह्याची भाजी घेऊन टाकलीची त्याच्यावरती.
आणि बसलो जेवायला दुपारचं आता, गरम गरम भाजले भाकरी आणि इकडे भाजी असणार आहे. आणि ही कसली भाजी आहे? वाटाण्याची ना, वाटाणे ना, वाटाण्याची उसळ. तर हिचा नवा करूया darchi bhaji. वा, ही भाजी खाल्ली ना की आमच्याकडे गौरीच्या दिवशी जो हे असतं ना नैवेद्य, तो आठवतो. सगळे एकत्र भावंड जमतात आणि खातात भरपूर.
दारची भाजीचा.
पावसाळ्यात ह्या भाजीला चव वेगळीच येते रे. बारमाही तशी भेटू शकते, मिळते तशी असते कधी कधी, पण ती पावसाळ्यातली चव भारी आहे. कोणाकोणाची फेवरेट आहे कमेंट करून सांगा नक्की. darchi bhaji, माटाची भाजी वेगळी आहे, darchi bhaji वेगळी,
darchi bhaji चवीला चांगली.
चवीला भारी आहे, एक नंबर लागते ना.
एक नंबर माझे भारी.
संध्याकाळची वेळ आहे, शेतावर जाऊन पुन्हा एकदा मी आलो आहे. दुपारनंतरचं काही जास्त शूट नाही केलं कारण की शेतावरती काम करायला वेळ कमी होता. आता चहा वगैरे पिऊया आणि आजचा दिवसभराचा वेळ त्यात शेतीची कामं थोडक्यात दाखवलीत. आपले मित्र आहेत ते केलेत. अभिला आता फोन करतो तर लागत नाही. पहिली गोष्ट रेंज नाही आता गेले, रेंज पण होती, लाईट गेली की लाईट आली तर रेंज फोन लागेल, पण अभि खूप उशिरा पोहोचेल, साडेआठ नऊ वाजता पोहोचेल कारण आणि त्यांचा फोन आलेला आणि म्हणजे दोन वाजता गाडी होती केळशीवरून, तर ती गाडी काही त्याला मिळाली नाही, कारण की जो होडीवाला होता आम्ही जिथे त्यांना सोडला तो होडीवाला तिथे आलाच नाही. कसं होतं, खारी गावात, त्यांच्या गावात खारी गावातला तो होडीवाला आहे. केळशीतनं जेव्हा एखादी माणसं जी गेलेली असतात सकाळी, ती येतील तेव्हाच ती होडी येते आणि त्यांना दीड वाजले तिथेच. मग पटापट ते एक पंधरा वीस मिनटात तिकडे पलीकडे गेले आणि कट टू कट दोन वाजायला आलेले, पाच मिनटं बाकी होते. धावत पळत तिथून त्यांनी गाडी घेतली लालदडीतनं की त्याने, आणि तो स्टँडला गेला पिंपळपारच्या इकडे. बघतो तर गाडी पाच मिनटं अगोदरच गेलेली, म्हणजे टायमावरतीच गेलेली दोन वाजता, हे लेट पोचले. हित्याने ती गाडी घेऊन सरळ सुसाट ते लोक गेले इथे अंजा क आपल्या आड्याच्या पुढे ब्रिज क्रॉस करून गाडी त्यांना पुढे भेटली जवळजवळ एक पाच सहा किलोमीटर पुढे. आणि नंतर मग तिथे गाडी थांबवून अवी बसला त्या गाडीत. नंतर पुढची गाडी आता त्याला साडेचारची गाडी होती, ती आता गाडी त्याला भेटली असेल कदाचित, कारण की तोपर्यंत पोचला असेल दापोली. तर नंतर काय फोन लागला नाही, पण तो त्याला पोचायला साडेआठ नऊ वाजतील बहुतेक संगमेश्वरला. तर संगमेश्वरहून परत त्याच्या गावी, मग त्याला नऊ दहा वाजतील आरामात, आरामात दहा वाजतील. तर खूप लांब आहे तसं आमच्या गावावरून, असं व्हाया व्हाया जायचं म्हणजे संगमेश्वर रत्नागिरी एवढं अंतर आहे ना की म्हणजे आम्ही मुंबईत पोचू त्या वेळेत, एवढं ते लांब अंतर पडतं. आणि पहिली गोष्ट डायरेक्ट गाडी नाही इथून, व्हाया व्हाया जायला लागतं. रत्नागिरीची एक गाडी आहे ती सकाळी एकच आहे, ती कुठून केळशीतनं सातची. ती गाडी काही त्याला पकडता जमलंच नाही, कारण की इकडून व्हाया व्हाया एवढ्या लवकर जाता नाही आलं. आणि दुसरी गोष्ट मंडणगड मार्ग आहे, मग मंडणगडला पण इथून जायला एक सात एक तास, त्यासाठी गाडी हवी. मग ते बऱ्याच गोष्टी होत्या सगळ्या. फायनली थोडासा हेक्टिक होईल त्याला प्रवासाच, पण त्याचा अनुभव तुम्हाला त्याच्या चॅनलवरती बघायला मिळेल. ओव्हरऑल छान वाटलं. आता कसं होतं, आम्ही जेव्हा एकत्र भेटतो तेव्हा व्हिडिओ कदाचित बऱ्याच जणांना सिमिलर वाटतात, पण त्यातल्या त्यात एक्सपिरियन्स जो असतो ना, इथला अनुभव तो आम्ही घेत असतो. त्याला इथले काही जे आलेले अनुभव असतात किंवा ज्या गोष्टी आपण अनुभवतो, ज्या गोष्टी एकत्र राहून ज्या गोष्टी अनुभवतो, तर त्या आठवणी पण असतात. त्याच्यामुळे ते छान वाटतं. आणि आपलं एक आवड आहे, आपले छंद आहे, आपण व्हिडिओ करत असतो, त्यामुळे ते होतं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुढच्या वेळेस पण कधी ना कधी भेट आमची होईल. तर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.